शिरूर लोकसभा कोणी लढवायची यावरून महायुतीतील शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादीत मोठी रस्सीखेच आतापर्यंत सुरू होती. त्यात राष्ट्रवादीनं मंगळवारी रात्री बाजी मारली. त्यामुळे त्यांना मावळवरील क्लेम आता त्यांना सोडावा लागणार आहे. दरम्यान शिरूर युतीत कोणत्या पक्षाने लढवायची हे फिक्स झाले असले तरी तेथे उमेदवार कोण हे मात्र अद्याप ठरलेलं नाही. त्यामुळे त्याची उत्कंठता आणि चुरस तेथे बाकीच आहे. दुसरीकडे आघाडीकून शिरूरला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हेच पुन्हा उमेदवार फायनल झाले आहेत. त्यामुळे अजित पवार आणि sharad pawar या दोघांनीही आपल्या प्रतिष्ठेची केलेल्या आणि त्यामुळे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या मतदारसंघात दोन्ही राष्ट्रवादीतच लढत होणार असल्याचे जवळपास नक्की झाले आहे. त्यात कोण बाजी मारणार हे निकालानंतर कळेल. युतीच्या जागा वाटपात शिवसेनेकडे असलेली आणि दोन हजारपर्यंत सलग तीन वेळा त्यांचा खासदार झालेली शिरूरची जागा अजित पवारांनी यावेळी आपल्या प्रतिष्ठेची केल्याने ती त्यांना सोडण्यात आल्याचे कळते, कारण त्यांनी तेथे कोल्हेंचा पराभव करण्याचा विडा उचललाय. दरम्यान ही जागा राष्ट्रवादीला मिळणार असल्याने मावळवरचा क्लेम आता त्यांना सोडावा लागणार आहे. तेथे युतीतील शिंदे शिवसेनेचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनी स्वतःच त्यांची उमेदवारी जाहीर करून टाकली आहे. तर त्यानंतर त्याला आव्हान देत ही जागा राष्ट्रवादीने लढविण्याची मागणी पक्षाचे मावळचे आमदार सुनील शेळके यांनी केली आहे. मात्र शिवसेनेची खेडची जागा घेतल्याने युतीच्या जागा वाटपात त्यांच्याकडे असलेली मावळची जागा राष्ट्रवादीला आता सोडावीच लागेल. त्यामुळे बारणेंना मोठा दिलासा मिळणार आहे. दरम्यान शिरूर कोणी लढवायचे हे महायुतीत ठरले असले तरी तेथे कोण उमेदवार हे मात्र ठरलेलं नाही. त्याचा पेच आणि सस्पेन्स कायम आहे. शिरूरला माजी खासदार आढळराव यांना राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारी देण्यात येणार असल्याची चर्चा होती. मात्र पुणे म्हाडाचे सभापतीपद देऊन त्यांना पुनर्वसन नुकतेच केले गेले. त्यानंतर त्यांचाही ठाम आग्रह कमी झाल्याचे दिसून आले. शिवाय त्यांच्या राष्ट्रवादीच्या संभाव्य उमेदवारीला त्यांचे कट्टर राजकीय शत्रू या पक्षाचे खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी आज कडाडून विरोध केला. आढळराव पक्षाचे उमेदवार असतील तर घरी बसेल असा बंडाचा झेंडा त्यांनी आत्ताच फडकावला. त्यामुळे तेथून पुणे जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीप कंद यांचे नाव पुढे आले आहे. मात्र ते भाजपमध्ये आहेत. पूर्वी ते राष्ट्रवादीतच होते. युतीतील तिन्ही पक्षांचे नेते मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे उमेदवारीबाबत जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य असेल असे कंद यांनी सांगत शिरूरमधून तयारीत असल्याचे सूचित केले. त्यामुळे त्यांना तिकीट मिळते की कोल्हेंना धोबीपछाड करेल असा दुसरा उमेदवार अजितदादा देतात याकडे आता लक्ष लागलं आहे.